कद्रीवरनं जात असतो. हा कुंभमेळाचा प्रसिद्ध क्षेत्र आहे. आदिनाथ गुरु उमा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत आदिनाथ उमा बीज प्रगटिले. केव्हा असंख्य युगामध्ये जेव्हा भगवान शिवशंकरने माता पार्वतींना क्षीरसमुद्र कल्लोळात उपदेश केले ते आत्मज्ञान ब्रह्मज्ञान ब्रह्मविद्या जो उप शांभवी मुद्रा उपदेश केले होते, तो ज्ञान परंपरा जेव्हा दक्षिण भारतमध्ये कुंभ भरतो त्र्यंबक येथे, तो ज्ञानगंगा संपूर्ण महाराष्ट्रापासून कद्रीपर्यंत दक्षिण भारतात प्रसार होतो. आज आपला महाराष्ट्रामध्ये वारकरी जे आहे हा ज्ञानगंगा नाथापासून मिळलेला आहे. ज्याप्रमाणे ऊसाचं झाड आहे, ऊसाचा कांडी, ऊसाच्या मुळामध्ये मळ असतो पण जगाला गोडी दिसतोय, तसा आमचे नाथ संप्रदाय जो आहे विरक्त बैरागी साधू आहे, त्यांना देहभान नसतो म्हणून ते मळीन दिसतात. दिसायला दिसायला मळीन दिसतात, बिडी गांजा ओढतात, पण ते ज्ञान अमृत देतात, जेणेकरून तुम्ही आज वारकरी विठ्ठल भजन करतो.
साधू संताची रूपाकडे पाहायचं नसतो, त्यांच्याकडे आत्मज्ञान घ्यायचं असतो. ते चालता ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कुंभ, परी माणूस भाव दिसत असतो. संत श्रेष्ठ ज्ञाननाथ महाराज म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, ज्ञान असायचे चालता ज्ञानाचे बिंब. सूर्य जसा चालत असाल त्याचा प्रकाशी प्रकाश असतो, तसा हा नवनाथ झुंडी या नवनाथ जमात येणार आहे. उद्या ज्ञानाचा गंगा घेऊन येणार तुमच्या गावामध्ये. आता ज्ञानाचा गंगा आल्यानंतर काय करावा? तहान लागला असेल तर जसा गंगाची गरज आहे तसा या संसारमध्ये जीवाला ज्ञानाची गरज आहे. नाही ज्ञानानं मुक्ती, जे ज्ञान जयाची हाती तोच सामर्थ्य मुक्ती. पण ज्ञानाची गरज आहे. आज पारुंडामध्ये अजयनाथ पीर हे काय स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी केले नाही. गुरु गोरखनाथांची मूर्ती मंदिर स्थापना केले, मूर्ती प्राणप्रतिष्ठा आहे, सोहळा आहे. हे आनंद सोहळ्यामध्ये मंदिरचा अर्थ काय? सर्व जीवांना येऊन कशाही रूपाने कसा काय दुखी सुखी गुरु महाराजच्या शरणला गेला तो त्याचा उद्धार होईल. साधू बोध झाला नुरनिया ठेला ठाईचे मुरला अनुभव. जेपर्यंत संतांचे बोध होत नाही तेपर्यंत उद्धार होणार नाहीये. म्हणून तुम्ही कसं करायचे, जेव्हा जमात येणार परवा प्रत्येक गावकरीचे धर्म असतो, त्यांनी संतांचे स्वागत कसे करावं तुम्ही ठरवा. आपल्या गावामध्ये परंपरानुसार अनेक सदिवसे पूर्वपासून साधू संत येतात, आपण स्वागत करतात, पण हा विशेष स्वागत सोहळा राहील. या विशेष सोहळ्यामध्ये कुंभमध्ये कोणी करणार आहे.